श्री स्वामी समर्थ इसवी सन नऊ नौ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दिनमान सोमस्तर विश्वा वसुनामशके एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास कार्तिक पक्ष कृष्ण तिथी पंचमी नक्षत्र आद्रा योग सिद्ध तीन दोन पर्यंत नंतर साध्य करण कौलो तीन सहा पर्यंत नंतर गरज वार रविवार चंद्रराशी मिथून राशी तुला देगुर राशी कर्क आजचा राहुकाळ सायंकाळी साडेचार ते सहा आजची गुरुवाणी आणि अपयशातून यशाची निर्मिती होते मंत्र नागस्य कर्कटक च न राजश्री पर्ण कलिनाशनं कार्तिक मासातील सूर्यनारायण विभूती कार्तिक अथवा उर्ज मास सूर्य विष्णू ऋषी विश्वामित्र यक्ष सत्यजित गंधर्व सूर्यवर्चा अप्सरा रंबा नाग अश्वतर राक्षस मखापेत ओंकारयुक्त प्राणायाम आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात स्कंद वा मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते